नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्कॉलरशिपच्या या पहिल्या व्हिडिओमध्ये पाचवी स्कॉलरशिप आपण आज आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हे याबद्दलचा स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट एक पाहणार आहोत. त्या अगोदर आपण हे जी रोमन संख्या मी लिहून ठेवलेले आहेत यांचे काही नियम आहेत ते आपण बघूया. हा जो एक आहे, पाच आहे, दहा आहे, दहाला एक्स चिन्ह आहे, पन्नासला एल आहे, शंभरला सी आहे आणि पाचशेला डी आहे आणि एक हजारला एम आहे या ठिकाणी. आता इथं हे तीन पन्नास शंभर पाचशे हे कसे लक्षात ठेवायचे याला एक सोपं टेक्निक सांगतो. एल सी डी, आपल्या घरी जो टी व्ही असतो एल सी डी, तर एल सी डी म्हणजे पन्नास म्हणजे एल, शंभर म्हणजे सी आणि पाचशे म्हणजे D. L C D M, हजारला एम म्हणलं तरी चालते. आणि हे एकला तर एक रेषा एक सारखेच चिन्ह आहे आपल्याला माहिती आहे. पाचला व्ही आकाराचं इंग्रजी आहे आणि दहाला एक्स अशा आकाराचे हे रोमन. या सर्व एवढ्या अंकामध्ये सर्व रोमन अंक संख्या आपल्याला तयार झालेल्या मिसत मिळतात. आता पहिली गोष्ट आहे, हा एक आणि दहा जे आहेत हे एकासमोर एक आले, एक आणि दहा हे तीन वेळा एकासमोर एक येऊ शकतात. म्हणजेच कसं की हा एक दोन तीन असं लिहितो आपण, किंवा याला असं पण लिहितो, ह्याला तीन म्हणतात. यांची एकमेकात बेरीज होते. इथं सुद्धा हा दहा, हे दहा दहा वीस आणि दहा दहा तीस, सॉरी तीस, अशा पद्धतीनं याला काउंट केलं जातं. म्हणजे कसं की हा एकच्या पुढे एक आला की ते दोन, दोन म्हणजे एक अधिक एक दोन, दोन अधिक एक तीन, अशा जास्तीत जास्त तीन वेळा, चार वेळा पुढे येत नाहीत. मात्र पाच जो आहे, आता मला पंचावन्न लिहायचं आहे तर पाचावर पाच पंचावन्न असं लिहित नाहीत, हे लक्षात घ्या. हे काही नियम आहेत, हे लक्षात घेतले पाहिजे आपण. पुढे जसजसे आपले पाठ होत राहतील तसतसे सुद्धा मी नियम सांगणार आहे. मात्र हे बेसिक गोष्टी आहेत की एक आणि दहा तीन वेळा एकासमोर एक येऊ शकतात. आता या पाचच्या पुढं एखादी संख्या आली की हे पाच आणि एक सहा होतात आणि पाचच्या मागं संख्या आली की पाचपेक्षा एक कमी बरोबर चार होतात. हे लक्षात आलं पाहिजे आपल्याला. पाचच्या पाचपेक्षा एक कमी, एक मागं, आणि इथं पाचपेक्षा एक पुढं, दोन पुढं, तीन पुढं, आठपर्यंत आपल्याला जाता येतं. तर अशा पद्धतीचे हे छोटे छोटे काही नियम आहेत, हे आपण लक्षात ठेवले पाहिजे. आणि हे नियम लक्षात आले की आता आपण स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट एकला सुरुवात करूया. मी तुम्हाला या संख्यांची ओळख करून दिलेली आहे. ही नवीन संख्या पद्धती आपण शिकत आहोत स्कॉलरशिपमध्ये. आता मी हे मोडून घेतो. आता आपण हे शिकल्यानंतर आता हे पहिलं उदाहरण आहे. पहा, पाचशे या संख्येला रोमन संख्या चिन्हामध्ये कसे लिहितात. पाचशेला आपल्याला माहीत आहे पन्नासला एल आहे, मात्र पाचशेला डी आहे, एल सी डी मी तुम्हाला संकल्पना सांगितली. मग पाचशे या संख्येला कसं लिहितात तर डी, इंग्रजी अक्षर डी या पद्धतीने लिहितात. झालं पहिलं उदाहरण. या रोमन संख्यावर एखादं गणित स्कॉलरशिपला येतं आणि ते आपल्याला दोन मार्क देऊन जातं. लक्षात आलं का तुमच्या? आता आपण दुसरं उदाहरण घेऊया. हे दुसरं उदाहरण आपण पंचावन्न ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहितात. आता आपल्याला पंचावन्न लिहायचे. मग रोमन संख्या चिन्हामध्ये लिहित असताना आपल्याला काही नियम पाहावे लागतात. पहा इथं दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास आणि पाच, पन्नास आणि पाच पंचावन्न असं होते का? तर नाही, असं लिहित नाहीत. कारण एक्स हे आपण आत्ताच नियम पाहिले, तीनच वेळा एकासमोर एक येतं. व्ही एल, आता व्ही म्हणजे पाच आणि एल म्हणजे काय पन्नास, पाच आणि पन्नास होते का? नाही, हेही पद्धतीनं होत नाही. आता सी व्ही, सी म्हणजे काय आहे तर शंभर आहे आणि व्ही हे सुद्धा होत नाही. एल व्ही, एल म्हणजे पन्नास आणि पाच एकासमोर एक आलेले. पर्याय क्रमांक बी पंचावन्न ही संख्या इंग्रजीमध्ये हे पन्नास आणि हे पाच पंचावन्न अशा पद्धतीनं लिहितात. हे दहा पाच वेळा आणि पुढं पाच असं लिहित नाहीत. लक्षात आलं का तुमच्या? तर पर्याय क्रमांक दोन किंवा पर्याय क्रमांक बी हे याचं उत्तर आहे. आता आपण तिसरं उदाहरण घेऊया. आता या ठिकाणी तिसरं उदाहरण आपण बघूया. तिसरं उदाहरण आहे C C X I X ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहितात. आता रोमनमध्ये लिहून दिली आहे. आंतरराष्ट्रीय म्हणजे आपल्याला इंग्रजी संख्येमध्ये किंवा इंग्रजी अंकामध्ये आपल्याला ही संख्या लिहायला शिकायची किंवा कशी लिहितात. आता सीला काय म्हटलेलं आहे की शंभर शंभर एकासमोर एक आले, दोनशे झाले. आता हे एक्स म्हणजे दहा, हे पहा दोनशे दहा आणि I x म्हणजे नऊ, मग दोनशे दहा म्हणजेच काय नऊ, एक दशक नऊ, दोनशे एकोणवीस. तर याचा पर्याय क्रमांक डी येतो. तर कशा पद्धतीनं आपण ह्याला शोधलं तर हे शंभर शंभर दोनशे, त्यानंतर हे दहा आणि नऊ म्हणजे हे काय एकोणवीस आहे, एक्स I x दोनशे एकोणवीस, दहा नऊ म्हणण्यापेक्षा एक दशक नऊ एकोणवीस अशा पद्धतीनं सुद्धा आपण हे ओळखू शकतो. ही संख्या दोनशे एकोणवीस आहे, याचा पर्याय क्रमांक डी हा आहे. आता आपण चौथं उदाहरण घेऊया. आता हे चौथं उदाहरण आहे, एक्स म्हणजे दहा आणि हे पाचच्या डावीकडे एक आले म्हणजे पाचपेक्षा एक कमी, चार चौदा आणि हे शंभर आहे म्हणजे शंभर, मी इथंच लिहितो आता, शंभर अधिक सॉरी चौदा अधिक शंभर वजा दहा वीस आणि एक एकवीस अधिक पाच सहा सात हे गणित आहे. आता आता तुम्हाला सोडवायला सोपं जाते, मात्र या संख्यांची आपल्याला किंमत ओळखता आली पाहिजे होती. जर ही किंमत ओळखली असती तर काहीही अवघड नव्हतं. आता पहा, बेरीज वजाबाकी मिक्स आल्यानंतर जी प्रक्रिया अगोदर आहे, ज्या क्रमानं आहे त्या क्रमानं करत चालायचं. मात्र यामध्ये जर कधी गुणाकार भागाकार आला असेल तर मग त्याला कंचे भाग उभे व पदावलीच्या क्रमानं सोडवावं लागतं, जे आपण नवोदयमध्ये पण शिकतो.
आता शंभर अधिक चौदा एकशे चौदा, एकशे चौदामधून वजा एकवीस करायचे आपल्याला. चारमधून एक गेले तीन उरले, अकरामधून दोन गेले नऊ राहिले, अधिक सात, सात आणि तीन दहाला शून्य, हातचा आला एक, नऊ एक दहा, म्हणजे उत्तर आलं शंभर. पर्याय क्रमांक बी हे उत्तर आलं. पहा काय केलं, या क्रमानंच प्रक्रिया केल्यात. चौदा अधिक शंभर बरोबर एकशे चौदा, एकशे चौदामधून एकवीस वजा केले त्र्याण्णव आलं, त्र्याण्णवमध्ये सात मिळवले, शंभर उत्तर आलं. हे या गणितात निश्चित गडबडीमध्ये चूक होऊ शकते, पण आपण गडबड करायची नाही, किमती खाली लिहायच्या आणि व्यवस्थित सोडवायचं. वेळही आपल्याला तसाच असतो, वेळेचं सुद्धा आपल्याला भान ठेवावं लागतं, वेळेच्या आतच ही उदाहरणं आपली झाली पाहिजेत. आता आपण पाचवं उदाहरण घेऊया. आता हे पाचवं उदाहरण आहे, पाचवं उदाहरण आपण वाचू. सत्तेचाळीस वजा दहा या वजाबाकीचे उत्तर रोमन संख्या चिन्हात कसे लिहाल? आता इथं आपल्याला काय करायचं आहे, सत्तेचाळीस वजा दहा सदोतीस राहतात. हे पहा, सातमधून सातच राहिले, तीन राहिले. आता ही सदोतीस अंक, सदोतीस संख्या या रोमन संख्या चिन्हात कशा पद्धतीने लिहिले, याच्यातली कोणती आहे ते आपल्याला शोधायचे. मग आता तीस आणि सात, पहा दहा वीस तीस पाच सहा सात, कारण या पाचच्या उजव्या बाजूला जे अंक येतात ते त्याच्यात मिळवले जातात आणि पाचच्या डाव्या बाजूला काय आहे दहा वीस तीस, त्याच्यामध्ये हा हे पुढचे सात मिळवले जातात, म्हणजे तीन दशक सात सदोतीस. आता इथं दोन दशक सात सत्तावीस होते, हे नाही होत. तीन दशक आठ अडतीस होते, हे पण नाही, आपलं सदोतीस उत्तर आले. आणि एल म्हणजे पन्नास आणि तीन आपलं सॉरी दहा साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट, हे तर हे तिन्ही उत्तरं जे आहेत हे चुकीचे आहेत. पर्याय क्रमांक एक दहा वीस तीस आणि सात सदोतीस. तर पाचव्याचं जे पर्याय क्रमांक एक उत्तर आलेलं आहे सदोतीस आलं, सदोतीस रोमन संख्या चिन्हात अशा पद्धतीने लिहितात. तुम्हाला आणखीन एक सांगतो विद्यार्थी मित्रांनो की हे जे रोमन संख्या आहेत या शंभरपर्यंत तुम्ही लिहून काढा, याचा वापर करून आपण जे नियम सांगितले ते म्हणजे तुम्हाला सर्व प्रॅक्टिस होऊन जाईल आणि त्याशिवाय हे उदाहरण सोडवणं सोपं नाही. आता आपण सहावं उदाहरण घेऊया. आता सहावं उदाहरण आहे चारशे ही संख्या रोमन संख्या पद्धतीत कशी लिहितात. चारशे हे शंभर दोनशे तीनशे चारशे अशी लिहितात का शंभर दोनशे आणि डी म्हणजे काय होते पाचशे, पाचशेच्या मागे शंभर दोनशे असे लिहितात का पाचशेच्या मागे शंभर, पाचशेपेक्षा शंभर कमी चारशे अशी लिहितात का डी सी म्हणजे पाचशे आणि शंभर अशी नाही होत. आता पहा एक नियम आहे, मोठ्या संख्येच्या डावीकडे डावीकडे कुठले रोमन अंक लिहिले जातात? हा एक, पाच लिहिला जात नाही, दहा आणि सी हे तीनच रोमन अंक मोठ्या संख्येच्या डाव्या बाजूला लिहून त्याची किंमत कमी होत असते. उदाहरण घ्यायचं झालं तर पाचच्या मागे एक घेतला की हे चार होतं, आलं का लक्षात? त्यानंतर पन्नासच्या मागं एक्स घेतला तर किती झालं? पन्नासच्या मागं चाळीस. आणि पाचशेच्या मागं हा शी म्हणजे शंभर घेतला म्हणजेच हे काय झालं, चारशे किंमत होती, कारण सी हा शंभर आहे आणि डी हा पाचशे आहे. पाचशे मायनस शंभर अशा पद्धतीने ही किंमत होते चारशे. पाचशेपेक्षा शंभर कमी म्हणजेच चारशे ही संख्या रोमन पद्धतीमध्ये सी डी अशा पद्धतीने लिहितात. किंवा प्रश्न असा येऊ शकतो, सी डी ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहितात, तुम्हाला ते ओळखता आले पाहिजे. एक नियम लक्षात ठेवा, मोठ्या संख्येच्या डावीकडे हा पाच हा लिहित नाहीत, हे असं नाही होत म्हणजे काय हे दहा पे दहापेक्षा पाच कमी किंवा वीसपेक्षा पाच कमी असं नाही होत. तर हा पाच जो आहे हा मोठ्या संख्येच्या मागं लिहिला जात नाही, मात्र एक लिहिला जातो, हा दहा लिहिला जातो. तुम्हाला मी उदाहरणं दाखवली कशी लिहिली जाते, आणि शंभर लिहिला जातो. शी एक I X C I X C किंवा I C x, तुम्हाला जसं हे लावायचे, हे I C x जे आहेत हे मोठ्या संख्येच्या डावीकडे लिहिले जातात. आता सातवं उदाहरण घेऊ आपण. आता हे सातवं उदाहरण आहे, पुढीलपैकी संख्यांची चुकीची जोडी कोणती? हे आपल्याला जोडे आहेत आंतरराष्ट्रीय आणि रोमन, यात चुकीचं कोणतं लिहिले? आता पहा, चार, पाचच्या मागे एक आहे चार, म्हणजे ही जोडी बरोबर आहे, चुकीची नाही. आता सहा, पाच नंतर एक, पाचपेक्षा जास्त एक, इथं बेरीज करून मिळते, बरोबर आहे. आता हे पंचवीस, आता इथं नियम तुटलाय, पाच पाच पाच. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं होतं की हे व्ही जे आहे हा अंक एकापेक्षा दोन वेळा सलग लिहिला जात नाही रोमन संख्येत. हा एक तीन वेळा लिहिला जातो, हा दहा तीन वेळा लिहिला जातो, त्यानंतर हा पाच जो आहे हा लिहिला जात नाही. मग हा इथं पहा, दहा दहा वीस आणि पाच पंचवीस पुढं, परंतु हे पाच आणि पाच दहा आणि पाच पंधरा अशा पद्धतीनं होत नाही, म्हणून चुकीची जोडी शी हा पर्याय क्रमांक आहे. चुकीची जोडी कोणता आहे? पर्याय क्रमांक शी आहे. आता आठवं उदाहरण घेऊ आपण. आठवं उदाहरण आपण वाचूया. एक्स सी व्ही आय ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहितात? पहा, गडबड करायची नाही.
नीट समजून घ्यायचं. सी म्हणजे शंभर आहे, हे शंभर, शंभरच्या मागं दहा म्हणजे शंभरपेक्षा दहा कमी नव्वद होते आणि त्याच्या पुढं पुढचे मिळवायचे असतात अधिक सहा म्हणजे नव्वद अधिक सहा बरोबर काय होते शहाण्णव. म्हणजे पहा किती सेकंदात उत्तर काढले मी हे. मात्र हे हा जो चार्ट आहे हा एल सी डी पाठ करावा लागेल तुम्हाला. एल सी डी म्हणजे पन्नास शंभर पाचशे, एल सी डी एम पाठ करा. हां, एम म्हणजे हजार. आलं का लक्षात? तर ही संख्या जी आहे हे पर्याय क्रमांक सी हा बरोबर आहे. तर एक्स हे शंभर, शंभरपेक्षा दहा कमी, शंभरपेक्षा दहा कमी म्हणजे नव्वद आणि त्या उजव्या बाजूचे अंक मिळवले जातात म्हणजे त्यामध्ये पाच आणि एक सहा म्हणजे नव्वद अधिक सहा बरोबर शहाण्णव. अशा पद्धतीने हे आठवं उदाहरण आलेलं आहे. आता आपण नववं उदाहरण बघू. एक एक आता हे नववं उदाहरण आहे. X X X I X अधिक व्ही आय आय बरोबर किती. आता ह्या संख्या ओळखायच्यात, ह्या रोमन संख्या आहेत. हे दहा तीन वेळा येतं म्हणजे काय होतं दहा वीस तीस आणि हे दहापेक्षा एक कमी म्हणजे नऊ आहे. एक एक अंक समजून घेत चला. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या रोमन संख्येबद्दलच्या बऱ्याच संकल्पना क्लिअर होतात. म्हणजेच तीस तीन दशक नऊ, तीस म्हणजे तीन दशक, एक दशक, दोन दशक, तीन दशक आणि हे नऊ आहे. तीन दशक नऊ अधिक पाच सहा सात आठ, आठ एकोणचाळीस अधिक आठ, नऊ आणि आठ सतरा, हातचा आला एक, तीन आणि हातचा एक चार. पहा हे मार्क आपल्या हक्काचे आहेत, हे जाऊ द्यायचे नाहीत. याचा पर्याय क्रमांक बी हा येतो, सत्तेचाळीस हे उत्तर येतं. सहज सोपं उदाहरण आपण इथं घेतलेलं आहे. किती एक मिनिटाच्या आत काही सेकंदात आपल्याला हे गणित समजलेलं आहे. आता आपण दहावं उदाहरण, आता हे दहावं उदाहरण आहे या स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट एक मधलं हे शेवटचं उदाहरण. एकाहत्तर ही संख्या दर्शवणारी योग्य रोमन संख्या कोणती? आता पहा दहा वीस तीस तीन दशक, त्यानंतर हे शंभर आणि हे एक म्हणजे ही संख्या नाही. तुम्हाला हे एक्स वाटायचं, मी इथं करतो, हे चूक आहे. दहा वीस तीस चाळीस हे तीनपेक्षा जास्त एक्स लिहितच नाहीत एका पुढे एक, हे बी नाही होत. दहा वीस तीस इथं पन्नास आणि एक एकावन्न म्हणजे हे काय आहे की आपल्याला एकाहत्तर ही संख्या पाहिजे. तीस आणि हे एल म्हणजे पन्नास ही संख्यासुद्धा होत नाही. मग आपल्याला हे पन्नास साठ सत्तर आणि एक एलच्या पुढं या संख्या यामध्ये मिळवल्या जातात. म्हणजे हे पन्नास साठ सत्तर आणि एक एकाहत्तर.
पन्नास अधिक साठ सॉरी दहा दहा अधिक दहा अधिक एक, पन्नास साठ सत्तर आणि एक एकाहत्तर ही संख्या मिळते. त्यामुळं एकाहत्तर ही संख्या दर्शवणारी योग्य रोमन संख्या ही अशा पद्धतीनं, कारण पन्नासच्या पुढं आपण काय करतो एकावन्न एल एक्स, पुन्हा ही एक्स चार वेळा आणि पाच वेळा नाही लिहिलं जात, आलं का लक्षात? म्हणजे एल एक्स काय झालं हे साठ, एल एक्स वन एकसष्ट, एल एक्स वन, अशा पद्धतीने ह्या संख्या लिहिल्या जातात. त्यामुळं तुम्ही ह्या सगळ्या संख्यांचा अगोदर निश्चित अभ्यास करा. शंभरपर्यंतचे अंक कसे आहेत रोमन संख्या त्यासुद्धा पहा. निश्चित आपण स्कॉलरशिपचा एक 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 हळूहळू हळूहळू, नवोदयची परीक्षा अगोदर होईल, स्कॉलरशिपची त्यानंतर होईल, आपण त्याचा संपूर्ण सराव घेणार आहोत. निश्चितच ही सगळी उदाहरणं तुम्हाला समजली. व्हिडिओ आवडला त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.